नमस्कार. आज आपण एका मोठ्या बातमीवर बोलणार आहोत. कंबोडियामध्ये ना सायबर गुन्हेगारी विरोधात एकदम मोठी कारवाई झाली आहे.
हो, ऐकलं मी. म्हणे एकाच वेळी धाडी टाकल्या आणि हजारभर लोकांना अटक केली आहे.
अगदी. तर आज आपण याच घटनेचा जरा सखोल आढावा घेऊया. म्हणजे एका श्रोत्याने जी माहिती पाठवली आहे एका लेखाच्या आधारे, त्यावर आपण लक्ष केंद्रित करू.
ठीक आहे. म्हणजे नेमकं काय घडलं, कोण लोक आहेत यात आणि याचा मागचा पुढचा संदर्भ काय, हे सगळं समजून घेऊया.
बरोबर. तर ही जी कारवाई आहे ती पंतप्रधान हुन मानेट यांच्या आदेशानंतर लगेच सुरू झाली म्हणे. आणि विशेष म्हणजे ही फक्त एका शहरात नाही झालीय.
नाही नाही, माहितीनुसार नोमपेन, सिहानोविले, क्राती, पुरसाट अशा कमीत कमी पाच प्रांतांमध्ये एकाच वेळी धाडी पडल्यात. म्हणजे व्याप्ती मोठी आहे.
आणि आकडे पण मोठे आहेत. एक हजारपेक्षा जास्त संशयितांना अटक केली आहे. आणि यात फक्त कंबोडियाचेच नाही आहेत लोक.
हो ना, त्यात म्हणे दोनशे व्हिएतनामी आहेत, दोनशे सत्तर इंडोनेशियन, त्यात पंचेचाळीस महिला पण आहेत असं ऐकलं.
हो, आणि चीनी, तैवानी नागरिक पण आहेत. अगदी म्यानमार, बांगलादेश, थायलंडचे पण लोक सापडलेत.
म्हणजे हे आंतरराष्ट्रीय रॅकेट दिसतंय. आणि धाडींमध्ये काय मिळालंय? मोबाइल फोन्स, कम्प्युटर्स?
हो, शेकडो मोबाईल फोन्स, कॉम्प्युटर्स आणि दुसरी उपकरणं पण जप्त केली आहेत, जी मुख्यतः रोमॅन्स स्कॅमसाठी, म्हणजे प्रेमाच्या जाळ्यात ओढून फसवण्यासाठी.
आणि गुंतवणूक घोटाळ्यांसाठी वापरली जात होती. खोट्या गुंतवणुकीचा आमिष दाखवून पैसे उकळायचे. हे प्रकार खूप वाढलेत सध्या.
पण एक्सपर्ट्स, हे फक्त पैशांपुरतं मर्यादित नाही आहे, नाही का? इथे एक जास्त गंभीर गोष्ट पण आहे.
अगदी बरोबर. आणि ती म्हणजे मानवी तस्करी. या स्कॅम सेंटर्सचा संबंध थेट मानवी तस्करीशी जोडला जातोय.
अच्छा.
हो, Amnesty International सारख्या संस्थांनी आधीच यावर बोट ठेवलं होतं की या केंद्रांमध्ये लोकांना अक्षरशः गुलाम बनवून ठेवतात, अमानुष छळ करतात, सक्तीने काम करून घेतात.
बापरे, म्हणजे किती लोक असतील असे?
अंदाज असा आहे की कंबोडियामध्येच जवळपास एक लाख लोक अशा परिस्थितीत अडकलेले असू शकतात आणि पूर्वी अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचा पण आरोप आहे.
म्हणजे हे फक्त आर्थिक गुन्हा नाही, तर हे तर गंभीर मानवाधिकार उल्लंघन आहे. फारच धक्कादायक आहे हे.
नक्कीच. त्यामुळे या कारवाईकडे केवळ सायबर गुन्हेगारी म्हणून बघून चालणार नाही. याला मानवी शोषणाची एक काळी किनार आहे.
मग प्रश्न येतो की हे सगळं आताच का? म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर कारवाई आता का केली गेली?
काय आहे की याची काही कारणं असू शकतात. एकतर प्रादेशिक दबाव हे एक मोठं कारण दिसतंय.
प्रादेशिक दबाव म्हणजे?
म्हणजे बघा, आग्नेय आशियामध्ये या सायबर गुन्हेगारीतून होणारी उलाढाल प्रचंड आहे. अंदाजे चाळीस अब्ज डॉलर्स वर्षाला, म्हणजे सुमारे सव्वा तीन लाख कोटी रुपये.
अरे देवा, खूप मोठा आकडा आहे हा.
हो, त्यामुळे शेजारी राष्ट्रांकडून दबाव असणारच. कंबोडियन सरकारने तर म्हटलंय की सार्वजनिक सुरक्षा आणि आंतरराष्ट्रीय जबाबदाऱ्या म्हणून ही कारवाई केली आहे.
पण
पण काही टीकाकार असंही म्हणतात की अशा कारवाया पूर्वी पण झाल्यात, पण त्यांचे परिणाम फार काळ टिकले नाहीत. स्कॅमर्स परत दुसरीकडे आपलं बस्तान बसवतात.
हम्म, हा एक मुद्दा आहेच.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे या कारवाईची वेळ, टायमिंग महत्वाचा आहे. सध्या कंबोडिया आणि थायलंड यांच्यात सीमावादावरून थोडा तणाव आहे.
अच्छा.
हो, तर काही विश्लेषक असं म्हणतात की ही कारवाई म्हणजे कदाचित त्या प्रादेशिक राजकारणात संतुलन साधण्याचा एक प्रयत्न असू शकतो, एक स्ट्रॅटेजिक मूव्ह.
विशेषतः कारण थायलंड स्वतः पण सायबर गुन्हेगारी विरोधात कारवाई करतोय हल्ली. म्हणजे हे सगळं एकमेकांशी जोडलेलं असू शकतं.
अगदी, शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या कारवाईमागे फक्त गुन्हेगारी संपवणं हाच हेतू आहे की काही भूराजकीय गणितं पण आहेत, हा प्रश्न उरतोच.
तर एकंदरीत आपण कंबोडियातील या मोठ्या सायबर क्राईम कारवाईबद्दल बरीच चर्चा केली. मोठ्या प्रमाणावर अटक झालीय, अनेक देशांचे नागरिक यात सामील आहेत, मानवी तस्करीचा गंभीर पैलू आहे, प्रादेशिक दबाव आहे आणि कदाचित काही भूराजकीय संदर्भ पण आहेत.
हो, या सगळ्या चर्चेनंतर एक विचार नक्कीच मनात येतो, तो म्हणजे मागचा अनुभव बघता आणि सध्याचा भूराजकीय तणाव बघता या ताज्या कारवाईचा खरा परिणाम काय होईल?
हम्म.
म्हणजे हे सायबर गुन्हेगारीचं जाळं खरंच कितपत उद्ध्वस्त होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या केंद्रांमध्ये जे हजारो लोक अडकले आहेत, जे पीडित आहेत, त्यांना खऱ्या अर्थाने दिलासा मिळेल का?
हम्म.
त्यांचा किती आणि कसा फायदा होईल, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही?